नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि महिला बाल कल्याण विभागानं महिलांच्यासाठी ई रिक्षाचे एक योजना आहे. त्या योजनेतली आपण मुंबईतली आकडेवारी जाहीर केलेली आहे आणि आज आपण नागपूरला महिलांच्यासाठी किती रिक्षांना अनुदान मिळेल. नागपूर महानगरपालिकेच्या हद्दीत सुमारे 1400 ई रिक्षा ह्या महिलांच्यासाठी असणार आहेत आणि त्यांचा कलर हा मात्र पिंक कलर असणार आहे, गुलाबी कलर. ह्या रिक्षा महिलांनी चालवायच्या आहे. नागपूरच्या सर्व महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि एकमेकाला शेअर करा की तिथं 1400 महिलांना अनुदान मिळणार आहे. महत्त्वाचा ह्याच्यात असा आहे की 70% खाली तुम्हाला दीर्घ मुदतीचं म्हणजे 6 वर्षासाठी ते कर्ज राहील. 70%, फक्त 10% किमतीच्या तुम्ही भरायचे आहे. त्या बँकेला सरकार बँक नियोजित करणार आणि 20% हे महिला बाल कल्याण विभागाच्या माध्यमातून त्या बँकेत पैसे भरले जाणार. म्हणजे तुम्हाला सर्वसाधारणपणे आपण एक 2.75 लाख रुपये रिक्षाची किंमत पकडू, म्हणजे तुम्हाला सर्वसाधारणपणे 50 ते 55 हजार शासनाकडून महिलांच्यासाठी रोख तुमच्या त्या बँकेच्या खात्यात, जी बँक तुम्हाला कर्ज देणार आहे त्या बँकेत तुम्ही 10% रक्कम भरल्यानंतर 20% रक्कम महिला बाल कल्याण विभागाच्या मार्फत मिळणार आहे. कुठल्या कंपनीची गाडी घ्यायचं ती गाडी शासन ठरवेल, कुठल्या कंपनीचं ती गाडी त्याच कंपनीची राहील, बँका निश्चित करेल आणि त्या बँकेतनंच तुम्हाला कर्ज घ्यायचं आणि ते दीर्घ मुदतीचं असेल. ह्या पिंक रिक्षामुळं राज्यात 10,000 महिलांना एक स्वयंरोजगार निर्माण होणार आहे. आजच्या या महागाईच्या काळात महिलांना दोन हाताला काम मिळेल. आता ह्याच्या जर तुम्ही अटी पाहिल्या तर तुमचं वय 21 ते 35 म्हणजे सुशिक्षित बेरोजगार, आता तुम्हाला कुठलं काम नाही, हेच उमेदवार पात्र ठरणार आहेत. ही ऑनलाईन प्रक्रिया आहे. ऑनलाईन ही आपणाला प्रथम महिला बालकल्याण विभाग आणि हे सगळे अर्ज मागवून घेईल प्रत्येक जिल्हावाईज आणि तिथले जिल्हाधिकारी तिथली कमिटी त्या अर्जाची पडताळणी करेल आणि त्यांना मंजुरी देईल. आता ही लिमिटेड योजना आहे, म्हणजे जवळजवळ राज्यात 10,000 महिलांना पिंक रिक्षासाठी हे अनुदान मिळणार आहे आणि नागपूर महापालिकेच्या हद्दीत 1400 महिलांना मिळणार आहे. आता सरकारचे पैसे मिळतात, एवढं मोठं अनुदान मिळतंय, सरकारच हे सर्व करतं या, म्हणजे अनेक अर्ज येतात.
आता 1400च्या पुढं अर्ज येणार, म्हणजे 3, 4, 5 हजार सुद्धा महिलांचे अर्ज येणार. तर ते द्यायचे कुणाला? तर त्यातल्या 1400 महिलांचं लॉटरी पद्धतीनं विजेत्या ठरवला जातील, त्यांनाच ते सर्वसाधारणपणे 55,000 अनुदान मिळेल. म्हणजे डायरेक्ट महिला बाल कल्याण विभाग ह्या त्या बँकेला पैसे वर्ग करणार आणि तुम्ही खाली 10% हे पैसे भरायचे आहेत आणि त्या रिक्षा स्वतः चालवावे लागणार आहेत. त्याच्यासाठी परिवहन विभागाकडून विशेष परवानगी ई रिक्षासाठी मिळणार आहेत. म्हणजे आता हे जर तुम्हाला अर्ज करायचं म्हणलं तर तुम्हाला मराठी बोलता आलं पाहिजे, स्थानिक भाषेचं ज्ञान पाहिजे, भौगोलिक परिस्थितीची माहिती हवी आहे. तुम्ही महाराष्ट्र राज्याचा दाखला, 15 वर्ष वास्तव्याचा दाखला तहसीलदार कार्यालयातून मिळतो, तो तुम्हाला लागेल. तुमच्याकडं RTO विभागाकडून लायसन बिल्ला हा काढावा लागेल. ह्या योजनेत पात्र ठरण्यासाठी तुमचं वय 21 वर्ष ते 35 वर्ष हे ज्या आतच हवं आहे, कारण हे सुशिक्षित बेरोजगारी महिलांच्या सुद्धा वाढू लागलेली आहे आणि दोन हाताला काम मिळावं, महिलांना आर्थिक लाभ व्हावा, वाहतूक व्यवस्था ही सुधारली जाईल, त्या महिलांचं सबलीकरण होईल, ह्यासाठी ही 10,000 पिंक रिक्षाची ई रिक्षा आहे त्या आणि ह्याची ही योजना आहे. परंतु हे अनुदान मात्र 55,000पर्यंत त्यांना मिळणार आहे. हे मात्र प्रत्येक महिलांनी लक्षात घ्या. मुंबईतसुद्धा 1400 महिलांच्यासाठी आहे, तेही आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा सर्वांनी आणि एकमेकाला शेअर करत राहा, म्हणजे तुम्हाला अनेक योजनांची माहिती, वाहतूक व्यवस्थेवरती माहिती, RTOच्या कामाबाबतची माहिती ही तुम्हाला त्याच्यातून सत्य माहिती मिळेल आणि त्याच्यातून तुम्हाला आपलं काम सहज कसं करता येईल हे तुम्हाला मिळेल. तर मी नागपूर महापालिकेतील सर्व महिलांना विनंती करतो की तुम्ही आता लायसन काढा, बिल्ले काढा. आता तुम्ही लायसन आणि बिल्ला काढताना तुम्हाला 15 वर्षाचा दाखला लागतो, पोलीस रिपोर्ट लागतो, म्हणजे आपण गुन्हेगारी ह्याच्यातलं नाही तर पोलीस व्हेरिफिकेशन लागतं, तेही तुम्हाला एक वर्षभर चालतं. एक वेळ तुम्ही 15 वर्षाचा दाखला काढला की तोच तुम्हाला लायसन बिल्ला काढताना चालतो, बाकी पुढं तोच पुन्हा जोडायचा आहे त्यांच्याकडे दाखला, म्हणजे तुम्हाला ते डबल बनवावे लागत नाही. पण एक वेळ तुमचं राशन कार्ड हवं आहे, राशन कार्डात तुमचं नाव हवं आहे, म्हणजे Aadhaar card, PAN card, driving licence, बिल्ला वगैरे ही सगळी कागदपत्र तुमची एका पत्त्यावरती हवी आहेत. आधार लिंक मोबाईल क्रमांक हवा आहे आणि ह्या संधीचं महिलांनी सोनं केलं पाहिजे. तर नागपूर महापालिकेतील महिलांनी हा व्हिडिओ जरूर एकमेकांना शेअर करा आणि लायसन वगैरे तुम्ही काढा, ड्रायव्हिंग चांगलं शिका की जेणेकरून 1400 महिला तिथं आता लवकरच अर्ज बी चालू होणार आहेत. असं काही नाही, 2-4 महिन्यात अर्ज बी चालू होतील, पण तुम्हाला लायसन बिल्लं ज्यांच्याकडे आहेत त्यांनाच तुम्हाला अर्ज करता येणार आहे, हे मात्र कुणीही विसरू नका. मग तिथं 4000 अर्ज आले तर 1400 महिलांनाच हे होतील. प्रत्येकानं प्रयत्न करा. ही महिला बाल कल्याण विभागाच्या वतीनं तुम्हाला सबसिडी मिळेल ते म्हणजे ते डायरेक्ट थेट बँकेच्या माध्यमातून आहे. तुमचं बँकेचं खातं हवं आहे, शासन बँक निश्चित करेल. गाडीचा कलर अबोली कलर, पिंक कलर आहे ई रिक्षाचा, त्याला आता आपण गुलाबी कलर म्हणू. आणि तुम्हाला मग तिथं आपला व्यवसाय निर्माण करता येईल, दोन पैसे तुम्हाला उत्पन्नाचं साधन होईल. तर प्रत्येक महिलांनी हे व्हिडिओ शेअर करत राहा. 5-6 व्हिडिओसुद्धा आहेत महिलांच्या ई रिक्षाबाबत, अनेक योजनांचे त्याच्यात व्हिडिओ असतात. तर much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पहा, हा व्हिडिओ शेअर करा आणि महिलांनीसुद्धा आता आपली लायसन बिल्ले काढा, कागदपत्र जमवायला लागा. लवकरच ऑनलाईन अर्ज मागवले जाणार आहेत. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.